नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तो तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील बेरोजगारीचं दृश्य या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो पहा, सफाई कर्मचाऱ्याच्या पदासाठी या ठिकाणी तरुणाची धडपड. म्हणजे मित्रांनो, आता महाराष्ट्रातील जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे लाखो तरुणाच्या मनामध्ये खूप काही प्रश्न, खूप काही या ठिकाणी अनुत्तरित प्रश्न त्यांच्या मनामध्ये घोळवत आहेत. यात त्यांचं लग्न राहिलेलं आहे, त्याच्यानंतर उच्च शिक्षित आहेत, नोकरीचा प्रश्न महत्त्वाचा निर्माण झालेला आहे, जीवन कसं जगायचं हे यांच्यापुढे महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी असंख्य असे प्रश्न या तरुणाच्या मनामध्ये आहेत. मित्रांनो, किती डोळ्यामध्ये, आपल्या हृदयामध्ये कितीतरी स्वप्न साठून हे विद्यार्थी या ठिकाणी औरंगाबाद, पुणे, नागपूर, त्याच्यानंतर मुंबई. आता मुंबई तर स्पर्धा परीक्षेचं ठिकाण तर नाहीच, प-, परंतु पुणे, नागपूर, त्याच्यानंतर औरंगाबाद अशा शहरच्या ठिकाणी मित्रांनो कितीतरी विद्यार्थी गेले आपलं स्वप्न साकार करण्यासाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होते. परंतु मित्रांनो, या स्वप्नाचा चकणाचूर झालेले काही काही विद्यार्थ्याचं मित्रांनो आतापर्यंत पस्तीस छत्तीस वर्ष वय झालं तरीसुद्धा लग्न राहिलेले आहे. आईवडिलाचे स्वप्न तर दूर, पण स्वतःचे स्वप्न या ठिकाणी साकार होत नाही. स्वप्न तर जाऊ द्या, परंतु आता जीवन जगायचं कसं हा महत्त्वाचा प्रश्न या तरुणाच्या समोर या ठिकाणी उभा राहिलेला आहे. हा मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील लाखो तरुणाचा हा प्रश्न आहे. मित्रांनो, सरकारला कळणार कधी? दोन हजार आता जरीच भरत्या निघत असल्या तरी ह्या दोन हजार चौदापासून कुठल्याही प्रकारे भरती झाली नाही, त्यामुळे ह्या भरती तुटपुंजीच आहे. कारण की महाराष्ट्र राज्यामध्ये आत्तासुद्धा जवळपास दोन ते अडीच लाख पदाची भरती या ठिकाणी होणे आवश्यक आहे. कारण की तेवढ्या जागा महाराष्ट्र राज्यामध्ये खाली असताना सुद्धा गव्हर्नमेंट या ठिकाणी भरती करत नाही. लाखो तरुणाचा प्रश्न आहे. आता गव्हर्नमेंट काय करतं, फक्त निवडणुका तोंडावर आल्याच्या नंतर गव्हर्नमेंट हे या ठिकाणी जागा काढत असतं. मग जर या ठिकाणी लाखो तरुणांना जर रोजगार मिळत जर नसेल तर या ठिकाणी उच्च शिक्षण घेऊन फायदा काय, हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये निर्माण झालेला आहे. बेरोजगारीचं दृश्य या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर पहा, असंख्य असे स्वप्न हृदयाशी बाळगून शहरच्या ठिकाणी आलेल्या विद्यार्थ्याची ही निराशा या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. आणि ही केवळ मित्रांनो राजकीय धोरणामुळे आणि चुकीच्या राजकीय पद्धतीमुळे या ठिकाणी झालेली आहे. कारण की पहा, बेरोजगाराचा धक्कादायक वास्तव, सफाई कर्मचाऱ्याच्या एका पदासाठी दोनशे पन्नास अर्ज, उच्च शिक्षितांची रांग. म्हणजे डी एड, बी एड, त्याच्यानंतर एम एड, एम ए झालेले, ग्रॅज्युएट झालेले विद्यार्थी या ठिकाणी शिपाई पदासाठी आज धडपडत आहेत. यावरून महाराष्ट्र राज्यातील एक आ, या ठिकाणी दृश्य तुम्ही पाहू शकता, हृदय पिळून टाकणारे मित्रांनो ही घटना आहे. कारण की आज तरुणांच्या हातामध्ये कुठल्याही प्रकारे रोजगार नाही आहे, उच्च शिक्षित या ठिकाणी तरुण आहेत आणि यांना आता कुठल्याही प्रकारे रोजगार या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे या तरुणाची धडपड शिपाई पदासाठी सुद्धा या ठिकाणी चाललेली आहे. तर हे दृश्य आहे मित्रांनो आपल्या महाराष्ट्र राज्यातील हे दृश्य आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की या व्हिडिओच्या दृष्टिकोनातून सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.